नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये गट अ ते गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता 576 पदांसाठी जे आहे ते नवीन वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. याबद्दल आपण संपूर्ण माहिती आजच्याद्वारे जाणून घेऊया. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवीन अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळत राहील. तर बघा, यामध्ये तुम्हाला दिसून येणार की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ही जी दिनांक तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे 17/6/2025 या तारखेला हे जे नवीन परिपत्रक आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र शासन पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग मंत्रालय यांच्याकडून. आता बघा, विषयमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट अ ते गट क संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील पदभरतीबाबत. बघा, गट अ ते गट क संवर्गातील जे रिक्त पदे भरण्यासाठी ही जी नवीन परिपत्रक आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. आता कोणकोणते पदे आहेत आणि कोणकोणत्या पोस्ट आहेत यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण जे आहे ते खाली सांगणारच आहे. त्याआधी बघा, यामध्ये काही महत्त्वाचे जे पॉईंट आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे आणि यासोबतच याची जाहिरात कधीपर्यंत येणार आहे याची पण अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या शेवटी देणारच आहे. नक्कीच व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती समजून जाणार. आता बघा, याच्या अगोदर जर बघितलं आपण तर 18 जून 2024 ला जर बघितलं तर बघा, याच्याकडून एक सेवा प्रवेश आकृती बंध जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आता जर बघितलं तर बघा, याचं जे आहे नवीन परिपत्रक यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जे तुमची जाहिरात आहे तुम्हाला लवकरच याच वर्षी जे आहे ते दिसून येणार आहे. याच्यामध्ये जर सांगितलं गेलं की त्यानुसार संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 12 डिसेंबर 2024च्या पत्रान्वये दिनांक 31 ऑक्टोबर 2025च्या शासन नेतृत्वातील तरतुदीनुसार सरळ सेवेच्या कोट्यातील 100% रिक्त पदे भरण्यासाठी मान्यता देण्याची विनंती केली होती. बघा, याच्यासाठी जर बघितलं तर 2022ला, त्यानंतर बघा 2024ला जे आकृती बंद झाली तर याच्यासाठी जर बघितलं 100% रिक्त पदे जे भरण्यासाठी जे की यामध्ये दाखवण्यात आलेली आहे ते तुम्हाला मी समोर सांगणारच आहे. ते लवकरात लवकर भरण्यात यावी यासाठी विनंती केलेली होती. आता दरम्यान सुधारित आकृती बंधानुसार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट अ ते गट क संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील बिंदू नामावल्या मागासवर्ग कक्षाकडून तपासून व प्रमाणित करून घेतल्या आहेत. जे की बघा, पाणी पुरवठा स्वच्छता विभागाने संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 9 जानेवारी 2025च्या पत्रान्वये वित्त विभागाच्या दिनांक 30 सप्टेंबर 2022च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदांच्या 50% पदभरती करता येईल. बघा, यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की 50% म्हणजेच की जी तुम्हाला दाखवण्यात येणार आहे 50% पदभरती ज्या रिक्त पदांची करण्यात येईल असं तुम्हाला यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पण बघा, यामध्ये जर सांगण्यात आलेलं आहे की 100% पदभरती करण्यात यावी, कारण की जागा रिक्त असल्यामुळे 100% रिक्त जे जागा आहे ते करण्यास आवश्यक राहणार आहे. त्या अनुषंगाने पुढील उचित कार्यवाही करावी असे प्राधिकरणास कळविले आहे. त्यानुसार कार्यवाही प्राधिकरणाच्या मध्यवर्ती कार्यालयाच्या स्तरावरून चालू आहे.
बघा, याची 100% पण जी जागा आहे ते येऊ शकतात किंवा याच्या जी जागा आहे त्याच्या 50% पण जागा येऊ शकतात. पण नक्कीच जर बघितलं तर याची जाहिरात नक्कीच येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या स्तरावरून जल जीवन मिशन हा केंद्र व राज्य शासनाचा महत्वाकांक्षी टाइम बाउंड कार्यक्रम असून सदर कार्यक्रम विहित कालावधीत पूर्ण करणे तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत 91 नागरी योजना आणि 929 ग्रामीण अशा एकूण 1020 योजनांची कामे आहेत. तसेच 23 नागरी पाणी पुरवठा केंद्र व 22 ग्रामीण पाणी पुरवठा योजनांची देखभाल व दुरुस्ती कामे चालू आहेत. त्या अंतर्गत जर बघितलं आपण तर बघा, याची नवीन जे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आता बघा, यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे आणखी की सुधारित आकृतीबंधानुसार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ते गट क संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील बिंदू नामावल्या मागासवर्ग कक्षाकडून तपासून व प्रमाणित करून घेतल्या आहेत. त्यानुसार खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 3 मध्ये नमूद केलेली आकृतीबंधानुसार रिक्त असलेली 100% पदे उपलब्ध होत आहे, जे की तुम्हाला इथं खालील प्रमाणे दाखवण्यात आलेली आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण पदनाम तर बघा, अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखा अधिकारीचे रिक्त पदे 4 आहेत. लेखा अधिकारीचे 4-5 रिक्त पदे आहेत. सहाय्यक लेखा अधिकारीचे 11 रिक्त पदे आहेत. उपलेखापालचे 6 रिक्त पदे आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी जर बघितलं तर सर्वात जास्त म्हणजेच की बघा सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात जास्त 288 पदे यामध्ये रिक्त आहेत. त्यासोबतच बघा, कनिष्ठ अभियंता यांत्रिकीसाठी 31 पदे रिक्त आहेत. बघा, मेकॅनिकल विद्यार्थ्यांसाठी कोणत्याच विभागात जास्त जागा निघत नाही. आता या विभागात जर बघितलं आपण तर 31 जागा यामध्ये दाखवण्यात आलेल्या आहे. उच्च श्रेणी लघुलेखकसाठी 5 जागा आहेत. निम्न श्रेणी लघुलेखकसाठी 11 जागा आहेत. कनिष्ठ लिपिक टंकलेखकसाठी 93 जागा आहेत. सहाय्यक भंडारपालसाठी 26 जागा आहेत. आणि त्यानंतर बघा, खाली तुम्हाला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, बघा तुम्हाला आधी पण 288 जागा सिव्हिल इंजिनिअरिंगच्या दाखवण्यात आलेल्या होत्या. त्याच खाली सिव्हिल इंजिनिअरिंगच्या खाली पण तुम्हाला 96 जागा दिसून येतील. असे एकूण पदे जे आहेत ते 576 जे रिक्त पदांचे जे नवीन परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आता आणखी काय सांगण्यात आलेलं आहे खाली की बघा, दिनांक 18 जून 2024 रोजी मंजूर केलेला जो आहे म्हणजेच की आकृतीबंधानुसार हे जे मंजूर झाण्यात आलेलं होतं. सुधारित आकृतीबंधामध्ये पदांमध्ये 50% पेक्षा जास्त कपात करण्यात आली आहे. बघा, यामध्ये जर बघितलं आपण तर बघा, ही जी पदभरती आहे ती 100% राबवल्या जाणार आहे. 100% नाही राबवल्या गेली तर 50% नक्कीच होणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. कारण की महाराष्ट्र शासनाने जर बघितलं 150 दिवसामध्ये 75,000 पदे जे आहे ते भरण्याकरिता शासनाने जो आहे ते निर्णय आणलेला होता. आता बघा, काही संवर्गामध्ये म्हणजेच की काही विभागामध्ये जागा निघत आहे. जसे की बघा, महानगरपालिकामध्ये विविध महानगरपालिकेमध्ये जर बघितलं आपण तर जे जागा आहे ते प्रसिद्ध करण्यात येत आहे. तशाच आता काही विभागामध्ये जे आकृतीबंध आहे ते मंजूर करण्यात आलेले आहे, त्याची जे पदभरती आहे ते राबवण्यात येणार आहे. आता यामध्ये पण बघा तुम्हाला इथे सांगण्यात आलेलं आहे की नवसंजीवनी जिल्ह्यातील रिक्त पदे भरती करण्याची आवश्यकता व 150 दिवसाच्या प्रशासकीय उद्दिष्टांमधील सरळ सेवा पदभरतीचे उद्दिष्ट या बाबी विचारात घेतला रिक्त पदे 100% भरणे आवश्यक आहे. सदर पदे ही प्रत्यक्षात क्षेत्रीय स्तरावर काम करणाऱ्या अभियंता व कर्मचाऱ्यांची असल्याने जल जीवन मिशन व इतर पाणी पुरवठा योजनांच्या पूर्णत्वाच्या दृष्टीने भरणे नितांत गरजेचे आहे.
तसेच तुम्हाला इथं संपूर्ण इथं माहिती दाखवण्यात आलेली आहे की तसेच शासनाने 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पदभरती करण्याचे उद्दिष्ट दिलेले आहेत. सदर बाबींचा तसेच वरील परिच्छेद क्रमांक 4 मध्ये नमूद केलेली विचारात घेऊन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील सरळ सेवेच्या कोट्यातील 100% रिक्त पदे पदभरतीचा प्रस्ताव पुनश्च मान्यतेकरिता सादर करण्यात येत आहे. सदर प्रस्तावास मान्यता मिळावी ही विनंती, जे की बघा तुम्हाला इथे दाखवण्यात आलेलं आहे. गजानन गुरव यांच्याकडून हे पत्र जे आहे ते विभागाला पाठवण्यात आलेलं होतं. बघा, तुम्हाला इथे मी संपूर्ण जे पदे आहेत तुम्हाला त्याबद्दल सांगितलेलं आहे की कोणती रिक्त पदे आहेत त्याबद्दल. आता बघा, याची जर जाहिरात जर बघितली आपण तर बघा, स्थानिक स्वराज्य निवडणुका झाल्यानंतर तुम्हाला याची जी जाहिरात आहे लगेच तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला रेग्युलर अपडेट घ्यायची असेल तर बघा, माझ्या Telegram चॅनलला तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. आता ही जी PDF मी तुम्हाला दाखवलेली आहे, संपूर्ण PDF मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे. लिंक जी आहे Telegram चॅनलची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जॉईन होऊन सविस्तर माहिती बघू शकता. तर बघा, अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.